जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदान वाटपामध्ये झालेला घोटाळा हा आजचा नाही. दोन हजार बावीस, तेवीस आणि दोन हजार चोवीस अशा सलग तीन वर्ष अनुदान वाटपामध्ये हा झालेला घोटाळा आहे. याच्या वारंवार शेतकऱ्यांनी आम्ही स्वाभिमानीच्या वतीनंही तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे केल्या. जिल्हा प्रशासनाने त्याची दखल घेत त्रिस्तरीय समिती स्थापन केली. त्रिस्तरीय समितीचा प्राथमिक अहवाल आला. त्यानुसार दोष दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर काही ठपका ठेवण्यात आला आणि त्यात छप्पन कोटी रुपयाचा घोटाळा झाल्याचा प्रथमदर्शनी अहवाल आला. त्या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांनी याची व्याप्ती वाढवून जिल्ह्यातील दु अंबड आणि घनसावंगी तालुक्याच्या पूर्ण गावनिहाय याद्या तपासून आठनुसार क्षेत्र तपासणी करून झालेला घोटाळा उघडकीस कर आणण्यासाठी परत एक वाढीव सदस्याची समिती नियुक्त केली. त्या समितीनं आताच नुकताच अहवाल सादर केला आणि यामध्ये चौतीस कोटी रुपयाचा प्र घोटाळा झाल्याचा निष्कर्ष देत यामध्ये अनेक सत्तावन्न कर्मचारी दोषी असल्याचा ठपका ठेवला होता. त्यापैकी एकवीस कर्मचारी आतापर्यंत निलंबित झालेले आहेत. उर्वरित अधिकारी कर्मचाऱ्यावर अद्यापपर्यंतही कारवाई झालेली नाही. त्यासाठी आमचा पाठपुरावा सुरू आहे. आजच याबाबत आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की उर्वरित सर्व कर्मचाऱ्यावर तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, कृषी सहाय्यक असतील किंवा ग्रामसेवक असतील, तहसीलदार असतील, संगणक चालक असतील आणि महसूलचे तहसीलचे महसूल सहाय्यक हे काही क्लर्क वर्गातील जे काही पद आहेत तर हेही तितकेच या घोटाळ्याला जिम्मेदार आहेत. तर त्या सर्वांवर कारवाई व्हावी, यावर बडतर्फीची कारवाई व्हावी. निलंबन हे तात्पुरतं आहे, तर निलंबन न करता त्यांची बडतर्फी करावी, त्यांनी अपहरित केलेल्या रकमा वसूल करण्यात याव्या आणि जर या कर्मचाऱ्यांनी त्या रकमा वसूल वसुलीला जर इन्कार केला, नकार दिला तर त्यांच्या मालमत्तेवर जप्ती आणावी, त्यांच्या मालमत्तेवर बोजे टाकावे आदी कारवाया ह्या जिल्हाधिकाऱ्यांनी तसेच कृषीच्या सहसंचालकांनी आणि जिल्हा परिषदच्या सी ओनी करणे गरजेचे आहे. त्याबाबत आम्ही आजच निवेदन दिलेले आहे आणि या निवेदनाची जर दखल त्यांनी घेतली नाही आणि या सर्वांवर कारवाई केली नाही तर येणाऱ्या काळात आम्ही निश्चितच उच्च न्यायालयात धाव घेणार आहोत आणि या सर्वांवर कारवाई झाल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही. या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये हा जो विषय काही लोकप्रतिनिधींनी उपस्थित केला त्या लोकप्रतिनिधींचा मनपूर्वक आभार की तुम्ही शेतकऱ्यांचा आवाज प्रशासनाच्या वतीनं हा सगळा सभागृहात मांडला. या अधिवेशन काळामध्ये जो झालेला विषय आहे तर त्यात मदत आणि पुनर्वसन राज्यमंत्री मकरंद पाटील जाधव यांनी काल सभागृहाला आश्वासित केलेलं आहे की या सर्व दोषीवर कारवाई होईल आणि सभापती महोदयांनी येत्या पंधरा दिवसात सर्व अहवाल सादर करून दोषीवर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. बघूया काय काय होतं ते. आम्हाला सभागृहातून तीच अपेक्षा आहे की या घोटाळ्यातील एकही कर्मचारी सुटता कामा नये. ज्यांनी शेतकऱ्यांना मिळालेलं अनुदान परस्पर शेत बगर शेतकऱ्यांना वितरित केलं, दुबार वितरित केलं, नातेवाईक आप्तेष्टांना ते खात्यांच्या खात्यात वळवलं, त्या सगळ्या दोषी अधिकारी, कर्मचारी आणि त्या तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तहसीलदार या सर्वां सर्व दोषीवर कारवाई होणं गरजेचं आहे आणि त्यांना तात्काळ बडतर्फ केलं पाहिजे, ही स्वाभिमानीची मागणी आहे.